बिंदुताई तुम्ही जा बरं, तुम्ही जाऊन बसा तुमच्या रूममध्ये, आराम करा. का बिलकुल येत नको जात जा इथं किचनमध्ये, बिलकुल नाही म्हणजे बिलकुल नाही, एकही काम करायचं नाही तुम्ही आता. काय होते केलं तर थोडं थोडं, एकदम काय बसली बसलीच राहू काय, का बिमार थोडी आहो मी. होते मान होते तेवढं करतो मी, नाही झालं तर मी आपणून बसतो मी, नाही झालं का नाही तिकडे करा तुम्ही तुमच्या रूममध्ये सफाई करा, झाडू लावा, काही करा, तिकडे बाहेर हॉलमध्ये झाडू लावा, काही करा, पण किचनमध्ये नको करा काम, बिलकुल किचनमध्ये तुम्ही काम नको करा आता. आता मी आली हो ना, आता मी करतो. तुम्ही मला आराम द्यायला म्हणत होते, आता मी तुम्हाला आराम देतो. बाळ होत वरी तुम्हाला स्वयंपाक करू देणार नाही. म्हणलं मी रागात राहू दे ना, करतो मी, करू लागतो, हारून मेरूनच करू. नाही बिंदुताई ऐकत जा तुम्ही, जा तुम्ही आराम करा, आता मी तुमची काळजी घेईन. तुम्ही जशी माझी काळजी घेतली तशी मी आता तुमची काळजी घेईन. बिलकुल 9 महिने तुमची काळजी मी घेईन. तुम्हाला काय लागते काय नाही मले म्हणत जा. आता काही खावाची इच्छा झाली तर मला म्हणा जा, अर्ध्या रात्री उठून मी तुम्हाला बनवून देईन. 24 घंटे तुमच्यासाठी उपलब्ध राहीन मी आता. आता मी तुमची चांगलीच काळजी घेतो. बिंदुताई बरोबर म्हणते ललिताताई, जा तुम्ही आराम करा, आम्ही दोघी हाव ना, आता तुम्ही काम नको करा. <laughs> काजल तसंही तू कोणती मला काम करू देऊन राहिली, एक एक एखादं करतो मी, तूच तर करून राहिली सारे काम, हे ललिता गेली तेव्हाच. पण आता मी आली बिंदुताई, आता मी आली ना, आता एकही काम तुम्ही करू नका. जा बरं, जा जा जाऊन बसा. अहो, दाखवू नको, जा मग आराम करा म्हणतो तर आराम करा जा. काजल आता आपल्या दोघीची जिम्मेदारी, आपल्या मोठ्या जाऊले एकही काम करू नाही देऊ. लय सुख देऊ, मला सुख दिलं देईन, आता त्याला सुख देऊ. आणि जेव्हा तू प्रेग्नंट होशील ना तर तुला आम्ही सुख देईन. तसा काही विचार केला का नाही केला का बस 5 वर्ष एन्जॉय करू ना मग करू, हं? असं काही आहे का? हं? <laughs> तसं काही नाही ताई.
अरे बापरे, काय पाहून राहिलो मी हे?
काय झालं हो तुम्हाला, काय दिसलं बाबा तुम्हाला? मी बसले हो, मग भूत गीत दिसलं काय बाबा तुम्हाला?
बिंदू.
मग एवढे काहून तुम्ही शॉक झाले?
नाही म्हटलं आज मी हे काय पाहून राहिलो, तू आराम करून राहिली चक्क दिवसानं, सकाळच्या टाइममध्ये एकदम बेडवर बसली आहे, हे तर नवलच झालं ना.
त्याच्यात कायचं नवल झालं, आराम करून राहिली बसली हो, काहून कामच करत राहू काय, आराम बी नाही करू काय, बसू बी नाही काय?
नाही बीमार होय काही होय तू आराम करत नाही, कामच काम कामच काम, तुला आराम कर आराम कर करतो तरी तू आराम करत नाही. आज कशी आराम करून राहिली म्हटलो, आज कुठून निघाला दिवस म्हणून चकलो मी जरासा.
अहो काही नाही, मी स्वयंपाकघरातच होती, ललिता आली, ललिता म्हणते आता तुम्ही मला आराम दिला म्हणते मा वेळेत, आता मी तुम्हाला आराम देतो म्हणते. जबरदस्तीनं तिनं हाकललं मला इकडे, जा म्हणे आराम करा, जा आराम करा, म्हणून बसली अहो.
असं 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 बरं, चांगलं आहे चांगलं आहे. नाही सुधारणा होऊन राहिली, होऊन राहिली सुधारणा होऊन राहिली नाही?
हो वाटून तर राहिली बा सुधारणा होऊन राहिली म्हणून, पण काही किती दिवसासाठी आहे माहीत नाही बा, काही भरोसा नाही तिचा.
नाही नाही बिंदू, सुधरन आता, सुधरन त्या बी सुधरन आता. लय टोले खाल्ले ते ना, लय धक्के खाल्ले, सुधरून जातील.
आम्ही तेच तर म्हणतो हो, सुधारली पाहिजे, सादरी राहिली पाहिजे. काजल कशी राहते मस्त, आज करते का शिकायत जरा बी? तिने जे काम सांगितलं ना होत आहे, करून करून घेते. तसं येणं बी राहाव ना. हे तर लग्न झालं, लग्न होऊन आली तेव्हापासून हिनं नाटकच करते आणि कामचोरी पण आता एक नंबर आहे अंगामध्ये. आता माहित नाही बापा आता कशी काम करायला लागली तर.
नाही, आता जसजसं वय वाढन, जसजशी समजदारी येईन, तस तसं सुधरन ते. बालिशपणा होती तिच्या वयामध्ये जरा, सुधरन. तर जस जसं लेकरू मोठं होईन तस तसं सुधरन. कोणाकोणाचा मूड स्वभाव बी तसा राहते, टाईम लागते स्वभाव चेंज व्हायला, टाईम लागते बिंदू, टाईम लागते. तर ललिताले टाईम लागन थोडासा, सुधरून जाईल.
वाटून तर राहिलं बा आता, चांगली सुधरली म्हणून वाटून राहिलं, सुधरण आता. बिंदू ताई नाश्ता भाऊजी बसले का कडे? आण ना ललिता, आण आण. नाही, मला माहीतच नाही भाऊजी बसले आहेत. मला वाटलं का तुम्ही एकट्याच आहे बा. आता झाले ते. घ्या नाश्ता करून घ्या बिंदुताई. आणि भाऊजी बसा तुम्ही बी, तुमच्यासाठी आणतो एक प्लेट. हो आण ललिता त्याच्यासाठी इथंच. हो इथंच आणतो. धैर्याचे बाबा बसून जा ना हो, बसून जा, चांगला नाश्ता करून घ्या, उभ्यानच खाऊन राहिले.
बस रे बाबा, बसून नाश्ता कर मस्त. कायची खाई आली रे बा तुला एवढी, एवढा खाई नको करू. नाश्ता जेवण खावण असं हळूहळू करून ठेवायचं आरामशीर आणि मग काम पाहायचं बेटा. बस मदन, खाली बस, खाली बसून चांगला शांततेनं मस्त नाश्ता करून घे. हं? आपल्या जेवणासाठी टाईम खुला करा, खुल्ला चांगला टाईम, असा जास्त टाईम देवा जेवणाले. हां, तीनच टाईम होते आपलं जेवण, घडी घडी आपण खात नाही. नाश्ताच तर होय, नाश्ताही करायला घंटाभर बसाव काय?
अहो पण नाश्ताच तर महत्वाचा आहे. दिवस निघाल्यावर आपण रातभर झोपून राहतो आणि मग दिवस निघाल्यावर पहिलं आपलं पहिलं पोटात पहिला कोणता घास जाते आपला नाश्त्याचाच ना. हा तोच तर मोठा जरुरी आहे, नाश्ताच जरुरी आहे. बसा चांगले बसा, चांगला नाश्ता करून घ्या शांततेत. कामं होत राहते दिवसभर, पुरा दिवस पडला आहे.
हो बसतो बसतो, मी करतो.
धैर्य चल चल तुला झोपून देतो. हा आजीले नाश्ता करू दे. राहू दे ना ललिता, बसू दे, त्रास थोडी देते तो. हाय मांडीवर बसला, त्याले एक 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 पोह्याचा दाना देतो चारून, चाबल ते चाबल चाबल करते. हो देतोच तो ना त्या बाई त्याले पतली चेतली खिचडी खिचडी खाते थोडं थोडं. हो आता देत जा. आणि तू नाश्ता करून घे ना, तू नाही केली काय? हं? आणि बिंदू आणि मोहन, मोहन कुठं गेला? आणि काजल ना? सगळ्याला नाश्ता दिला मी, बिंदुताई आणि ते भाऊजी हे रूममध्ये बसले आहे, मी त्याला तिथं नेऊन दिला. आणि काजल स्वयंपाकघरात नाश्ता करून राहिली. सगळ्याचा नाश्ता बरोबर झाला. आणि तू तू केली? मी करतो ना, याले आता धैर्याले झोपून देतो आणि मग मी नाश्ता करून घेतो. हो घे मग झोपून दे, याले झोपून देतो, मग मी नाश्ता करून घेतो आणि मग अजून पोचा गिचा बाकी आहे ते पाहून घेतो. हो घे झोपून दे मग.
अमाय <laughs> अचानकच आली बाई, चांगलं आहे नाही का? आई मी येऊन राहिली का काही काही नाही चांगली. <laughs> हा फोनही नाही केली, रातच्यानं फोन काऊन नाही करून दिली काल का आई उद्या मी येऊन राहिली का काही म्हणून? <laughs> अचानकच आली. हा आई मी तुला सांगितलं असता तर तुला एवढा आनंद झाला नसता, म्हणून मी तुला सांगितलं नाही. सरप्राईज द्यायचं होतं, सरप्राईज द्यावाचा होता. किती आनंद झाला तुझ्या चेहऱ्याले, आनंद आनंदी आनंदी झाली तू. हो बाई लय आनंदी झाली हो माय, हा लयच आनंदी झाली, गाडा आनंद झाला तुले पाहून. आता आता किती दिवस राहशील आता? आली आता कायमच्यासाठी, आता नाही जाशील ना? नेक्स्ट वीक जावं लागते आई. म्हणजे आता बाई पुढच्या हप्त्यात जावं लागते म्हणते अजून. असं असं अजून पुढच्या हप्त्याला चालली जाशील काय? हा, ये बापा ये. पाणी आणतो पाय धुवाले. ललिता कायले पाय धुवाले पाणी पाहुणे नव्हे का ते? पाहुण्यासारख्याच तर येते आता बाई, त्या पाहुण्यासारख्या येते, पाहुण्यासारख्या चालल्या जाते, तर पाहुणे समजा. नाही नाही, जरी जाते ना ते तिच्या कामानिमित्त जाते ते, तरी पाहुणे नाही. हा गेले आता. चला ननद बाई तुमच्या कमऱ्यात सोडून देतो तुम्हाला. ललिता आता असं कर, तू ज्या पहिल्या कमऱ्यात राहत होती ना पहिले, तिथं तुझं सामान नेऊन ठेवून दे, तू राह तिथं, आणि आपल्या डॉलीले इकडच्या रूममध्ये नेऊन दे, तिथं साफसूफ चांगलं करून दे आणि तिथं तिथं सामान गोठवून दे. आता बाई चाला ना, आता कुठेही राहावंच लागते. मी बरी हाव इकडच्याच कमऱ्यात. आता ननद बाईले त्याच कमऱ्यात जाऊ द्या, राहू द्या त्याच कमऱ्यात. तिथं अभ्यास गी करायले चांगलं वाटन त्याले, जास्त शोर शराबा नाही होत. इकडच्या कमऱ्यामध्ये कनी लय शोर शराबा कल्ला ऐकू येते. आता बाई ननद बाईले तिथंच बरं, तिथंच राहू द्या. वहिनी आता तुमच्या कमऱ्यात तुम्ही जा. तुम्ही होत्या नाही, कधी आल्या वहिनी, कधी आल्या तुम्ही? तुम्ही होत्या नाही म्हणून मी तिथं राहत होते. आता तुम्ही तुमच्या कमऱ्यात राहा, मी मा कमऱ्यात. नाही ना ननद बाई चालन ना, चालन, कुठंही राहणंच आहे. चला त्याच कमऱ्यात राहा तुम्ही, मस्त अभ्यास करायला बी तुम्हाला चांगला आहे तो कमरा. चला. ओके ओके ठीक आहे.